मनवेल या गावातून सोमवार दिनांक तीस जून रोजी मनवेल ते पंढरपूर विशेष बस ही रवाना झाली. या बसमध्ये चाळीस वारकरी होते. या सर्व वारकरींची रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे मित्र परिवार व डॉक्टर सुनील पाटील साकळीकर यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यांना प्राथमिक औषध वितरण करण्यात आले. तसेच त्यांना बसमध्ये प्रथम उपचार औषधचे किट देखील देण्यात आले. हे भाविक मोठ्या उत्साहात पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले. याची माहिती डॉक्टर सुनील पाटील यांनी दिनांक तीस जून सोमवार रोजी दुपारी दोन वाजता दिली.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
आषाढी एकादशी निमित्ताने मनवेल ते पंढरपूरसाठी yawal आगाराच्या वतीने दरवर्षी एस टी बसचे आयोजन केले जाते. यावर्षीसुद्धा मनवेलवरून पंढरपूरसाठी विशेष बस सेवा yawal आगाराचे व्यवस्थापक दिलीप महाजन यांनी उपलब्ध करून दिली. सोमवारी चाळीस वारकरी विठ्ठल भक्तांना घेऊन ही बस रवाना झाली. तत्पूर्वी मनवेल येथील भाविक भक्त व भक्त वारकरी यांना आमदार अमोलदादा जावळे मित्र परिवार व भाजपा वैद्यकीय आघाडीचे सहसंयोजक डॉक्टर सुनील पाटील साकळीकर यांनी तेथे उपस्थित राहून मोफत औषध वितरण केले. या सर्व वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. त्याचप्रमाणे प्रवासात लागणारी औषधी त्यांना मोफत देण्यात आली आणि प्रथम उपचार किट देखील या भाविक भक्तांसोबत देण्यात आले. मनवेल गावात या बसचे श्रीफळ फोडून पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आले. बस चालक वाहक यांचा देखील सत्कार करण्यात आला. तर या वारकरी बंधूंना शुभेच्छा देण्याकरिता या ठिकाणी डॉक्टर सुनील पाटीलसह yawal आगाराचे वाहतूक नियंत्रक सी आर पाटील तसेच हिरामन माणिक पाटील, महेंद्र पाटील, वसंत पाटील, राजेंद्र पाटील, शांताराम पाटील, मिनेश कोळी, गणेश कोळी, पंढरीनाथ पाटील, किशोर पाटील, सोपान जाधव, पन्नालाल पाटील, दिगंबर जाधवसह भाविक भक्तांची उपस्थिती होती.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
मागे हो, असं हो ना, असं हो.
पन्नाप्पा पन्नाप्पा पिंडो काका.
देखो इकडे बट्टा देखो.
नाही आयरे नाही पुढे लेवा ना. सोपान काका इकडे देखो.
व्हिडिओ मोड मा फोटो नाही का चांगला आपा तुम्ही असा समोर किराणी. घोषणा. फक्त मार फोकस डॉक्टर कडे, डॉक्टर कडे फोकस मार.
Ready, smile.
नाना उभं राहा तू.
डॉक्टरची बी मांग भर द्या हो.
मांग नाही आली बरं ना मांग बरी.
डॉक्टर के बच्चे का बाप कौन है?
हा मन द्यायला. हा.
इकडे.
घोषणा देवा ना.
काय रे बच्चा दिशी राहिला नाही.
अरे घोषणा देवा ना मग. अजून मग तो मावणार नाही ती घोषणा.
अरे या पोऱ्याला पुढे देखायला हो. का हो मामा,
जय श्री आजी बोलो.
हा.
का हो मामा, पुढे पहा ना हो.
आणि डॉक्टर काय म्हणा नाही विचारा आहेत ना का?
हम्म?
पुरो पंडित आबा असं करे झूम करे पंडित आबा ते कोण तुम्ही बाई जो काय देख ना पंडित आबा तेवर असं झूम करे ते अरे कटलं बेकार काय माझं.
कच्चा मार फोका डॉक्टर कडे, डॉक्टर कडे फोका.
हा अरे बरोबर आहे.
चौकनी डब्बो पंडित मामावर
पंडित आबाला असं करे ते बरोबर.
जिकडे ना जिकडे वडील ना.
Ready smile.
नाना उभं राहा तू.
बने.
डॉक्टरची बी मांग भर द्या हो. डॉक्टर के बच्चे का बाप कौन है?
आधी शिंदे लय दे लय दे डॉक्टर ले.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, Highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.